Audio Jungle.
दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी भीमनगर धाराशिवमधील भारतीय दलित ऐक्य कृती समितीचे मुख्य समन्वयक तथा ज्येष्ठ पॅन्थर नेते माननीय बाबुराव दादाराव बनसोडे यांचे आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. या निधनाचे कारण की भीमनगरमधील काही नागरिकांनी सरकारी दवाखान्यासंदर्भात काही गोष्टी व्यक्त करत धाराशिव जिल्हाधिकारी तथा माननीय पालकमंत्री साहेब यांच्यापर्यंत सरकारी दवाखान्यांमध्ये जो गलथान कारभार चालू आहे यासंदर्भात निरोप पोहोचावा म्हणून तेजस न्यूज चॅनलकडे आपले गाऱ्हाणे मांडले आहे. यावेळी भारतीय दलित ऐक्य कृती समितीचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहून माननीय बाबुराव दादाराव बनसोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
ही सिव्हिल जे आहे, एक दहा रुपये चिठ्ठी काढतात गोरगरीब, ती दहा रुपये कुठून तर आणतात चिठ्ठी काढण्यासाठी आजारासाठी. ते आम्ही जातोय, लाईनला उभारतोय, तात्काळ मिळत नाही आम्हाला चिठ्ठी. लाईनला उभारून मला चक्कर यायली तरी मला चिठ्ठी मिळत नाही ताबडतोब तिथं दवाखान्यात सिव्हिलमध्ये शासकीय रुग्णालयात. आणि त्याचं न- नेतृत्व पुन्हा आणि लाईनला कुठं डॉक्टरपाशी लाईन लावावी लागते.
सिव्हिलला सोय कशी आहे?
सोय वे- एकदम अं, बेकार. मग त्याला काय म्हणतात मला कळत नाही ते. एकदम म्हणजे त्याला झिरो समजते त्या पेशंटला.
बरं बरं.
आणि चपराशी काय म्हणते, थांब की रे लाईनमध्ये. पुन्हा आता चिकुटर लावलेत, ती म्हणतो दाब देतोय, बाहेर थांब रे, इकडं लाईनीला थांब. म्हणजे मला चक्कर यायला लागली ते समोर तरी बी थांबत म्हणतोय.
आणि खेडेगावातून लोक येतात त्यांचं काय?
खेडेगावातून ग्रामीण भागातून बी येते, त्यांची तर झिरोच आहे, इथले ते आहे तर तिथले काय.
बरं.
यामुळे जिल्हाधिकारी साहेबांनी आणि पालकमंत्र्यांनी शासकीय रुग्णालयावर दक्षता घ्यावी गोरगरिबाची.